nirav modi याला london मध्ये अटक केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आंतरराष्ट्रीय पातळीवरती कशा पद्धतीने हा सगळा खटला चालणार आहे आणि कशा पद्धतीनं नीरव मोदीला प्रत्यार्पणाची प्रक्रिया होऊ शकते हे आपण जाणून आहोत निकम सरांकडून. निकम सरांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती london च्या कोर्टात देखील सगळा युक्तिवाद केला होता, भारताची बाजू त्यांनी मांडली होती. सर, मला सांगा की ह्या नीरव मोदीला अटक झाल्यानंतर कशा पद्धतीने आता ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया होणार आहे तिथे?
गुन्हेगार हस्तांतरची प्रक्रिया ही मोठी क्लिष्ट प्रक्रिया असते. भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये जरी गुन्हेगार हस्तांतरचा कायदा असला तरीसुद्धा इंग्लंडच्या न्यायालयात ज्या गुन्हेगाराला आपल्याला परत मागायचं असतं त्याच्याविरुद्ध तिथे एक छोटी ट्रायल होते, त्याला मिनी ट्रायल आपण असं म्हणूया. तेथील न्यायदंडाधिकाऱ्यापुढे आपण जो गोळा केलेला पुरावा असतो तो पुरावा ब्रिटिश न्यायाधीश ब्रिटिश कायद्यानुसार तो सकृतदर्शनी पुरावा पाठवण्याइतका पुरेसा आहे का, म्हणजेच असं की त्या आरोपीने भारताच्या कायद्यानुसार आणि इंग्लंडच्या कायद्यानुसार गुन्हा केला आहे की नाही याची योग्य चाचपणी ब्रिटिश न्यायालय करते आणि त्याला पाठवण्याचा आदेश देऊ शकतं, त्याच्यावरती ब्रिटिश सरकारला शिक्कामोर्तब करू शकतं आणि मग त्याची पाठवणी केली जाते. अर्थात त्यानंतरही आरोपीला त्याविरुद्ध उच्च न्यायालयात अपील करण्याचा अधिकार असतो. न्यायालयाने अजामीनपत्र वॉरंट काढलं एखाद्या गुन्हेगाराचं तर त्याला परदेशातील न्यायालयाने ताबडतोब आपल्या इथे पाठवलं पाहिजे.
तर तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तिथलं न्यायालय त्या व्यक्तीने, त्या आरोपीने ब्रिटिश कायद्यानुसार गुन्हा केला आहे की नाही हे पाहत असतं सर, तर ही काय प्रक्रिया आहे आता ह्या नीरव मोदीमध्ये काय प्रक्रिया असेल ती?
नीरव मोदीमध्ये देखील बँकेचं त्याने जे कर्ज थकवलं आहे, काही त्याने खोटी कागदपत्र देऊन ज्याने ज्या गॅरंटीज होत्या हायपोथेटिकल प्रॉपर्टी ती डिस्पोज ऑफ केलेली आहे काय आणि कशा रीतीने बँकांना फसवलं आहे, खोट्या नावाने कर्ज घेतलंय इत्यादी प्रकारचे जे गुन्हे त्याने केलेले असतील त्या प्रकारची जंत्री क्राऊन प्रॉसिक्युशन सर्व्हिसला ब्रिटिश न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर द्यावी लागेल.
Nursing sir, Sudhakar Kashyap, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.